सर्व लाडक्या बहिणीसाठी मोठी अपडेट, मोठी बातमी. फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे दोन्ही हप्त्याचे एकत्र पैसे येतील. तर लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी, आता मिळणार तीन हजार रुपये. होय, तुमच्यासाठी आता एकदमच तीन हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत प्रत्येक महिन्याला राज्य शासनातर्फे जे पंधराशे रुपये मिळतात त्यामध्ये फेब्रुवारीचा जो हप्ता होता काही कारणास्तव तो उशीर झाला होता, परंतु आता फेब्रुवारी आणि मार्च या दोन्ही हप्त्याचे एकत्रित करून तीन हजार रुपये सर्व लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये लवकरच पैसे जमा होणार आहे. फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता होता तो काही कारणामुळे उशीर झाला होता, परंतु आता अपात्र महिलांची जी पडताळणी सुरू आहे यामध्ये नऊ लाख महिलांना या योजनेतून वगळले जाणार आहे. मात्र आता सरकारने फेब्रुवारी आणि मार्च या दोन्ही महिन्याचा हप्ता एकत्रित जमा करण्याचा निर्णय घेतला आहे. पात्र महिलांना पुढील आठवड्यात तीन हजार रुपये त्यांच्या खात्यात मिळणार आहे. एकूणच तर काय, तर लाडक्या बहिणीसाठी ही एक आनंदाची बातमी आहे की एकूण तीन हजार रुपयाचा हप्ता आपल्याला आता इथं मिळणार आहे. लाडक्या बहिणींनो, तुम्हाला आता काळजी करण्याची गरज नाही, लवकर तुम्हाला तीन हजार रुपये मिळणार आहे. परंतु इथं एक महत्त्वाची बाब अशी आलेली आहे की नऊ लाख महिलांना या योजनेतून वगळले आहे. आता या नऊ लाख महिला कुठल्या आहे, कदाचित जो पुढचा महिना आहे यामध्ये ही संख्या अजूनही वाढू शकते, परंतु सध्या तरी आपला जो काही डाटा पुढे आहे राज्य शासनाचा त्यानुसार आता नऊ लाख महिलांना योजनेतून वगळले आहे. आणि पुढचा जो आता हप्ता येणार आहे त्यामध्ये फेब्रुवारी आणि मार्च हा एकत्र करून तीन हजार रुपयाचं इथं सगळं सर्वच लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये इथं जमा होणार आहे. तरी लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. हप्त्याची वाट पाहणाऱ्या लाडक्या बहिणींना आता लवकरच तीन हजार रुपये मिळणार आहे. नऊ लाख लाभार्थी जे कमी झाले यामध्ये ज्यांच्या कुटुंबामध्ये चारचाकी वाहने असतील, अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न असेल, जे नवीन निकष लावले राज्य शासनाने त्या नवीन निकषानुसार आता या लाडक्या बहिणी अपात्र होणार आहे. तरी फेब्रुवारीचा हप्ता जो लटकला होता, काही कारणास्तव उशीर झाला होता, तो हप्ता आणि मार्च महिन्याचा हप्ता या दोन्ही हप्त्याचे एकत्रित करून एकूण तीन हजार रुपये सर्व लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये इथं आता जमा करण्यात येणार आहे. सोबतच आता मार्च नंतर मार्च नंतर शासन एक मोठा निर्णय घेणार आहे की राज्यातल्या ज्या काही लाडक्या बहिणी आता इथून पुढं कमी होणार आहे, आता ला-, लाडक्या बहिणी कमी होणार आहे, परंतु जो काही सरकारी बोजा आहे तो थोडाफार प्रमाणात कमी होईल. यानंतर राज्य शासन मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. तर मोठा निर्णय असा होऊ शकतो की जो पंधराशे रुपयेचा हप्ता आहे पंधराशेच्या ऐवजी एकवीसशे रुपये होण्याची शक्यता इथं वर्तवली आहे. कारण निवडणुकीआधी शासनाने सांगितले होते की आम्ही लाडक्या बहिणींना पंधराशेच्या ऐवजी एकवीसशे रुपये प्रति महिना देऊ, तर त्याची अंमलबजावणीसुद्धा होऊ शकते. कारण नऊ लाख ज्या लाभार्थी आहे त्या या योजनेतून कमी झाल्या आहे साधारणतः, आणि इथून पुढेही बऱ्याच महिला इथं कमी होऊ शकतात, बऱ्याच लाभार्थी इथं या योजनेतून कमी होऊ शकतात.
त्याच अंतर्गत आता जे पंधराशे रुपये प्रति महिना सर्व लाडक्या बहिणींना मिळत आहे यामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे, कारण बरेच पैसे इथं शासनाचे इथं बचत झालेले दिसत आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, तुम्हाला येणारा जो पुढचा हप्ता आहे मार्च नंतरचा, कदाचित तो तीन हजार रुपये असू शकतो. आणि आता हे तीन हजार रुपये मिळणार कधी, तर हे जे तीन हजार रुपये आहे आता फेब्रुवारी आणि मार्च या दोन्ही हप्त्याचे एकत्र करून जे तीन हजार येणार आहे ते येत्या दोन ते तीन दिवसात सर्व लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. सोबतच पुढचे जे हप्ते आहे ते पुढचे हप्तेसुद्धा अशाच प्रकारे दोन दोन हप्त्याने अर्थातच तीन तीन हजार रुपये जमा होण्याची शक्यता आहे. परंतु मोठी बातमी अशी आहे की सध्या यामध्ये काही बहिणी लाभ लाभापासून वंचित राहू शकतात. जे नवीन निकष लावलेले आहेत त्या नवीन निकषानुसार जी माहिती पुढे आली आहे की जो नऊ लाखांचा आकडा आहे हा कदाचित आकडा वाढू सुद्धा शकतो, कारण दहा ते बारा लाखावर सुद्धा हा आकडा जाऊ शकतो. जे नवीन निकष लावले आहे यामध्ये लाडक्या बहिणींना अपात्र करण्याचा जो काही चालू आहे इथं, त्यामध्ये बऱ्याच महिला आता इथं त्या अंतर्गत अपात्र होऊ शकतात. तर लाडक्या बहिणीसाठी ही एक महत्त्वाची अपडेट आहे. सुरुवातीला दोन लाख, त्यानंतर पाच लाख आणि नऊ लाख असे एकूण नऊ लाख लाभार्थी या योजनेतून सरळ सरळ बाद झाले असून जे नवीन निकष लावले आहेत त्यामध्ये त्यांच्या घरामध्ये चारचाकी वाहन असते, सरकारी नोकरीला असणे, कुटुंबामध्ये कोणी व्यक्ती किंवा या योजनेमध्ये लाभ घेणाऱ्याच महिला, संजय निराधार, गांधी निराधार जे योजना आहे, श्रावणबाळ योजना, या व्यतिरिक्त ज्या काही शासनाच्या इतर योजना असतील त्यांचा जर त्या लाभ घेत असतील तर त्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही आहे. अशा लाडक्या बहिणींना या योजनेतून कमी करण्यात आलेलं आहे. तर पुढचा जो आता मार्च नंतरचा हप्ता येईल तो कदाचित वाढून सुद्धा येऊ शकतो अशी अपेक्षा इथं वर्तवली जात आहे. परंतु सध्या तरी पंधराशे रुपयाचाच आहे. परंतु चालू जो हप्ता आहे फेब्रुवारी आणि मार्च एकूण तीन हजार रुपये येणार आहे. दोन्ही महिन्याची मिळून, दोन्ही हप्त्याची मिळून तीन हजार रुपये. तरी सर्व लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी इथं म्हणावी लागेल. तरी या संदर्भामध्ये काही माहिती असल्यास आमच्या चॅनलला आम्ही नक्की देऊ. तेव्हा आमच्या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.